लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात चेन स्नॅचरचा धुमाकूळ सुरूच असून महिलांना एकटं दुकटं वावरणं आता कठीण होत चाललंय. शहराच्या वेगवेगळ्या भागात राहणाऱ्या चार महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र भामट्यांनी एकाच दिवसात ओरबाडून नेलेलं आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार सुनंदा नामदेव उदावंत यांनी याबाबत फिर्याद दाखल केली. उदावंत मंगळवारी सायंकाळच्या सुमारास दत्त मंदिर परिसरातून रस्त्यानं पायी जात असताना समोरून दुचाकीवरून आलेल्या भामट्यांनी त्यांच्या गळ्यातील सुमारे बेचाळीस हजार रुपये किमतीची सोन्याची पोत ओरबाडून नेलेली आहे. याबाबत अडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर दुसरी घटना टकलेनगर भागात घडली आहे. प्रतिभा सुदर्शन सराफ यांनी याबाबत तक्रार दाखल केलेली आहे. सराफ या मंगळवारी आपल्या घराकडे पायी जात असताना दुचाकीवरून आलेल्या भामट्यांनी त्यांच्या गळ्यातील सुमारे नव्वद हजार रुपये किमतीचे मंगळसूत्र ओरबाडून नेलंय. याबाबत panchvati पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे. तर तिसरी घटना इंदिरानगर भागात घडलेली असून अरुणा दिलीप लोहार यांनी याबाबत फिर्याद दाखल केली आहे. लोहार आणि अन्य एक महिला सोमवारी इंदिरानगर परिसरातून पायी जात असताना दुचाकीवरून आलेल्या भामट्यांनी दोघींच्या गळ्यातील सुमारे पस्तीस हजार रुपये किमतीच्या दोन सोनसाखळी ओरबाडून नेलेल्या आहे. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे. तर चौथी घटना जय भवानी रोड भागात घडली आहे. याबाबत राम सुब्रमण्यम के अय्यर यांनी फिर्याद दाखल केली आहे. अय्यर दाम्पत्य सोमवारी रात्रीच्या सुमारास परिसरात फेरफटका मारत असताना ही घटना घडलेली आहे. दुचाकीवरून आलेल्या भामट्यांनी अय्यर यांच्या पत्नीच्या गळ्यातील सुमारे एक लाख पंचवीस हजार रुपये किमतीचे मंगळसूत्र आणि सोनसाखळी हिसकावून नेली आहे. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.